या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड. वरुड तालुक्यातील तिवसाघाट ग्रामपंचायतच्या वतीने MRGS अंतर्गत पांदन रस्त्याचे भूमिपूजन HDO साहेब, वरुड तहसीलदार साहेब, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार, सरपंच व उपसरपंचांच्या हस्ते संपन्न झाले. या पांदन रस्त्यावर शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलेले होते. स्वतः शेतकऱ्यांनी पुढाकार घेऊन आम्हाला हा रस्ता पाहिजे, कारण पावसाळ्यात शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्या रस्त्याचा त्रास होत होता. आज ग्रामपंचायतच्या पुढाकाराने या रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये PSA, thyroid, vitamin B12, vitamin D, HbA1c, D dimer, LFT, KFT, PT INR, APTT इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
हा जो रस्ता आहे हा पांदन रस्ता आणि गावातूनही जड वाहनं जाते. सर्वांच्या आमच्या शेतकरी वर्गांनी सहमती दिली. सर्वांच्या हा अतिक्रमित असलेला रस्ता हा आज SDO साहेब, तहसीलदार साहेब, मंडळ अधिकारी साहेब आणि बाकीचे सर्व नायब तहसीलदार साहेब, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सचिव साहेब आणि सर्व जे ह्या पांदन रस्त्यावरील शेतकरी आहे हे सर्व उपस्थित आहे. आज ह्या सर्व शेतकरीच्या सहमतीने व ग्रामपंचायत आणि महसूल जसं तहसीलदार साहेब, SDO साहेब आणि मंडळ अधिकारी साहेब यांच्या सहकार्याने सर्वांच्या सहमतीने आज या रस्त्याचं थोडक्यात आम्ही भूमिपूजन केलं. आणि समोर हा रस्ता मातोश्री पांदन रस्ता MRGSमधून आमदार साहेबांच्या वतीनं पूर्णत्वास जावं अशी मी आमदार साहेबांना पण विनंती करतो आणि आमच्या सर्व महसूल अधिकाऱ्यांना पण विनंती करतो की हा रस्ता पूर्णतः आमच्या कास्तकार बंधूंसाठी आणि आमच्या गावाच्या वहिवाटीसाठी व्यवस्थित आम्हाला रस्ता मंजूर करून मान्यता प्राप्त करून द्यावी आणि हा रस्ता कंटिन्यू करावं असं मी SDO साहेबांना आणि महसूल सर्व पदाधिकाऱ्यांना, अधिकाऱ्यांना मी विनंती करतो. आणि हा रस्ता चांगल्या कामासाठी आमच्या गावातून जे जड वाहनं जाते ह्या जड वाहनासाठी योग्य होईल आणि कास्तकार बंधूंसाठी पण व्यवस्थित होईल.
शेतकरी बांधवांकरता हा येण्याजाण्याकरता रस्ता अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे आज या रस्त्याचं भूमिपूजन SDO साहेब श्री नरेश सर यांच्या हस्ते झालं, असं काय सांगू शकाल तुम्ही?
हे आज हे तिवसाघाटमध्ये हे पांदन रस्त्याचा भूमिपूजन केलेले आहे. ते पांदन रस्त्याचा किती आवश्यकता आहे शेतकऱ्यांच्या, तो त्यांच्या सुविधा होईल आणि हे तिवसाघाट लोकांना पण सुविधा होईल. आणि हे एक एक्झाम्पल आहे कन्व्हर्जन्समध्ये प्रशासनामार्फत किती स्कीम्स असतात, तर त्यांच्यामध्ये आपण कन्व्हर्जन्स करून आणि हे एक चांगला रस्ता आपण लोकांना देऊ शकतात.
आपल्यासोबत वरुड तहसीलचे तहसीलदार साहेब आहे. सर, तुम्ही काय सांगू शकाल?
आपण महाराजस्व अभियान अंतर्गत हा रवाळा रोड ते तिवसाघाट पांदन रस्ता जो आहे तो आपण लोकसहभागातून अतिक्रमण काढून प्रशासन आणि शासनाच्या प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून अतिक्रमण काढून तो रस्ता पुनरुज्जीवित करण्याचा आपण कार्यक्रम पूर्ण तालुक्यात आखला होता. त्यातील हा पहिला रस्ता असा आहे जिथं लोकसहभागातून आणि प्रशासनाच्या माध्यमातून आपण हा रिकामा करत आहोत आणि संपूर्ण गावचे सरपंच आणि बॉडी आणि सर्व शेतकरी यांचा मी आभारी आहे. कारण जसं नदीला जीवनवाहिनी म्हटलं जातं तसं आजकाल रस्त्यांची सुद्धा आवश्यकता आहे. कारण शेतीमाल जर रस्ता नसेल तर शेतीमालाची प्रचंड हानी होते आणि नुकसान होतं शेतकऱ्याचं. त्यासाठी सर्वांनी सहकार्य करणं आवश्यक आहे. कारण रस्ते झाले तर प्रगती होईल आणि प्रगती झाली तर शेतकऱ्याला भाव मिळेल. धन्यवाद.
आज तिवसाघाट येथील पांदन रस्त्याचं माननीय SDO सरांच्या हस्ते उद्घाटन झालं. या रस्त्याकरिता येथील सर्व शेतकऱ्यांनी खूप सहकार्य दाखवलं आणि तसेच ग्रामपंचायतचे सरपंच मॅडम, उपसरपंच साहेब आणि सर्व बॉडीच्या सहकार्यानं हा रस्ता पूर्णत्वात जात आहे.
आपल्यासोबत मंडल अधिकारी श्री मेश्राम सर आहे. आज या रस्त्याचं भूमिपूजन झालं, SDO साहेबांच्या हस्ते झालं. सर, तुम्ही काय सांगू शकाल?
हा पांदन रस्ता 22 फुटाचा आहे शासनाच्या निकषाप्रमाणे किंवा आपल्या मॅपप्रमाणे. आणि जेव्हा महाराजस्व अभियानाअंतर्गत हा मोकळे करण्याचा संकल्प होता तर सर्वप्रथम सरपंच साहेबसोबत, यांच्या पूर्ण बॉडीसोबत आणि या दोन्ही साईडचे कास्तकार यांनी 8 ते 15 दिवसापूर्वी ते सभा घेतली. सगळ्यांनी पाहिलं आणि सगळे सहमती झाले की हो साहेब, हा अतिक्रमण केलेला आहे, म्हणून आम्ही हा स्वखर्चाने आम्ही मोकळा करतो. आणि याची तरतूद अशी आहे की यांनी जसा हा मोकळा केला तसाच MREGS अंतर्गत याचं खडीकरण करता येईल. आणि खडीकरण झालं की तहसील कार्यालयामध्ये माननीय आमदार साहेब देवेंद्र भुयार यांनी सभा घेतली होती, तेव्हा सांगितलं होतं की जे काही अतिक्रमित रस्ते आहे त्याला मी डांबरीकरण करून देतो. त्याच अनुषंगाने आम्ही सगळ्यांचं सहकार्य घेतलं आणि आज हा पहिला तालुक्यातला म्हणा किंवा शेघाट सर्कलमधला पहिला रस्ता अतिक्रमण हा मुक्त होतो आहे आणि झाल्याबरोबर याची पुढची प्रक्रिया करण्यात येईल. या रस्त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांचे मी धन्यवाद मानतो की त्यांनी कोणताही अडथळा न आणता स्वखुशीने संमतीपत्र दिलं आणि हा समोर रस्ता होतपर्यंतसुद्धा असं सहकार्य करतील. सरपंच साहेब यांच्या पूर्ण बॉडीचा मी धन्यवाद करतो. स्पेशली आमचे ज्ञानेश्वर भाऊ आणि शैलेश यांनी खूप मेहनत घेतली इथल्या कास्तकारासोबत चर्चा करण्यासाठी आणि त्यांच्यासोबत समन्वय घडण्यासाठी. धन्यवाद.
इथे शेतकरी आहे, तुम्ही काय सांगू शकाल?
उत्कृष्ट असा हा कार्यक्रम आपण घेत आहात आणि गावाच्या दृष्टीने सुद्धा गावातून ज्या गाड्या जात होत्या त्या मुलांना, लहान मुलांना किंवा लोकांना म्हणजे अपघाताचं जास्त शक्यता आणि रस्त्याने या इकडेसुद्धा जायला फार लोकांना, शेतकऱ्यांना त्रास होत होता. त्या दृष्टीने सर्व पब्लिकच्या दृष्टीने फार चांगलं डिसिजन घेतलेलं आहे आणि त्यात आमचं सर्वांचं सहकार्य आहे.
आपल्यासोबत शेतकरी शशीभाऊ यावलकर, तुम्ही काय सांगू शकाल?
हे जे काही काम सुरू आहे हे खूप चांगलं आहे. पावसाळ्याच्या दिवसात इथे पाणी भरून जाते, चालायला जागा राहत नाही. शेतकरी माणूस रस्त्यावर गाडी लावारीस उभी ठेवून शेतात जातो. आज हे 1 किलोमीटरचं काम होणार आहे. मी शासनाचा ह्या सरपंच, उपसरपंच हे लोक खूप चांगलं काम करत आहे. मी यांना अभिनंदन देतो. धन्यवाद.
खरंच कर्तव्यदक्ष जर अधिकारी जर असला तर खरं लोकप्रतिनिधीसुद्धा सहकार्य करतात आणि नागरिकसुद्धा सहकार्य करतात. त्याचपैकी तिवसा ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व तिवसा ग्रामवासी आज प्रशासनाला सहकार्य करत आहे. जो अतिक्रमित बाधित रस्ता होता त्या रस्त्याचा आज माननीय SDO साहेबांच्या हस्ते आज या रस्त्याचं भूमिपूजन झालं आणि खरोखर रस्ते हे शेतकऱ्यांकरता अत्यंत महत्त्वाचे असतात. शेतीचं कुठलंही अवघड सामान नेण्या आणण्याकरता रस्ता हा महत्त्वाचा असतो. त्यामुळे जे अतिशय अतिक्रमण झालेले रस्ते जर प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींचं सहकार्य करून जसं नागरिकांनी सहकार्य केलं तर रस्ते खुले जर झाले तर सर्व शेतकऱ्यांकरता अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि असे रस्ते होणं काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावणे सर, प्रवीण सावरकर, Chudamani News Portal.